नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लाल, आवक आलेली आहे दोनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. बाजार समिती राहता जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती गंगापूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार किमान दर आहे पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती दिंडोरी जात आहे उन्हाळी, आवक आलेली एक हजार दोनशे पासष्ट क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे एक हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे नव्वद रुपये. बाजार समिती कोपरगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार दोनशे सोळा क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार नव्वद रुपये. बाजार समिती मनमाड जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे चारशे पासष्ट रुपये, कमाल दर आहे एक हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली पाच हजार दोनशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये. बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार शंभर रुपये, कमाल दर आहे दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये कांदा कांद्याला मिळालेला आजचा ताजा बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.